नमस्कार मित्रांनो, आज आपण आला आहात एका शेतकऱ्याला भेट दिलेला, जे की 2 एकर शेत आहे त्यांचं. अख्खं पुरं पाण्याखाली दरवर्षी राहत गेलं आहे. यावर्षी त्यांनी आपल्या मार्गदर्शनाखाली शेती केली, ते आपण सांगलेल्या पद्धतीने नियोजन केले. तर ते मला 5 दिवस झालं फोन करत आहेत, शेती बघायला या, म्हणजे बघायला या दादा, तुम्ही चांगल्या चांगल्या पद्धतीने मी नियोजन केलो. मला याच वावरात 4 क्विंटल सोयाबीन होत गेले, 2 एकरचं आहे माझं, पण तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने मी शेती केलो, तरी पाणी पाणी गुडघाभर पावलं जातात तरी म्हणजे मी यावर्षी तुम्ही सांगलेली औषधं मारलो, एक प्रकारे जोमदार सोयाबीन आहे, हे तुम्ही पाहायला या म्हणून काकलूत करतायत. तरी मी आज त्यांच्या शेतात गेलतो, तर खरोखरच पाहिलं, बरोबर आहे. बघा पाय कसे जात आहेत, इकडे तुम्ही पायाकडे कॅमेरा दाखवता, हे बघा पाय जात आहेत, पूर्ण पाणी निघत आहे. अशी हे असून मी त्यांना विचारतो आपल्या मार्गदर्शनाखाली शेती कशी कशी केली त्यांनी, ते शेतकरी बोलतील आपल्याला.
मी 4 वर्ष झालं शेती करतो सर. 4 वर्ष झालं, 2, 3, 4 वर्ष झालं. फक्त मी याच्यामध्ये फक्त 4-5 वर्षच 5 क्विंटल सोयाबीन काढत गेलो. तरी श्रीधर आम्हाला सांगले माझी शेती एक बार बघा तुम्ही. तरी पण श्रीधरचं मी पेरलं तसं याचाच अनुभव घेतलो. अनुभव घेतल्याच्या नंतर मला वाटलं गड्या आमदा माझी शेती 2 एकर शेती आहे आपली, काही लई नाही. 2 एकरमध्ये पण समजा 2 एकर प्लॉट आपला असा आहे, समजा उमाट जागा असल्यावानी दिसते आपल्याला. आपल्याला म्हणजे पाणी धरूनसुद्धा पाणी नसल्यावानी आपल्याला यंदा यंदा वाटते आपल्याला. म्हणजे पाणी असूनसुद्धा आपल्याला जमीन अशी अशी पोकळ दिसते की म्हणजे उमाट जागा असल्यावानी दिसते. आणि त्यातल्या त्यात आपण श्रीधर बाबू भाऊनं म्हणले आपल्याला, तुम्ही फक्त माझा एक बार औषध प्रमाण वापरा. त्याच्यामध्ये मी त्या श्रीधर भाऊची माहिती घेतलो. श्रीधर भाऊला बोलिलो, 4 दिवस झालं बोलितो. श्रीधर भाऊ काय आले नव्हते आज, तरी पण बोलिलो त्याला, कोणातरी अडचणी आले होते त्यानं. तरी श्रीधर भाऊला असं दाखवलो संपूर्ण माझा फ्लॅट. श्रीधर भाऊ बघल्याच्या नंतर त्याला सांगितलो, 4 वर्ष झालं करतो मी. 4 वर्षाचं झालं तरी माझ्या पाय आता माझ्या शेतामध्ये एवढे पाय चलेता, तरी पण आमदा माझी शेती अशी आहे. यायचं औषधं घेतल्यानंतर नंतर सांगालो, तरी दुसरं कोणाला तरी असले शेती, तरी अशी शेती कोणाला जरी असली तरी श्रीधर भाऊचा थोडा सल्ला घ्या. तरी श्रीधर भाऊचे थोडं औषधं मौषधं काय आहे ते बघा बघा तुम्ही. आणि नंबर 1 आहे आणि नंबर 1मध्ये आमचा शिवार आहे. कसंही नाही म्हणलं तरी 13 क्विंटल 14 क्विंटल असं याप्रमाणे मला असा अनुभव वाटतंय. तरी नंतर काय तुम्हाला चॅनलमध्ये आपण सांगूचा आणि काय आहे ते तुम्हाला तर जोपर्यंत आपलं सोयाबीन उडा जोपर्यंत आम्ही तुम्हाला याच्यावरून माहिती देत्याच. तरी आता तर हिंगा नंबर एक आहे सोयाबीन आता सध्या आपलं. आणि बाकीचं काय असलं तरी तुम्हाला वरच्यावरी चॅनलवर आम्ही सरप्राईज करून तुम्हाला सांगत्या. तरी आता माझं 2-4 वर्ष झालं सोयाबीन असंच आहे. तरी आता माझं या वर्षी नंबर एक सोयाबीन आहे, त्याला काही ये करायचं नाही. आणि त्यातल्या त्या श्रीभाऊनं आपल्याला सांगितले या वर्षी तू ये औषध वापरून बघ, ते औषध वापरून बघ म्हणले. मी त्यानं सांगितल्याबद्दल मी समजा त्याचे जे म्हणलेले औषध वापरलो या वर्षी मी. आणि संपूर्ण मन
ते जमिनीमध्ये अख्खं पूर्ण पाणी राहत गेले ना अगोदर?
हो, पूर्ण पाणी राहत गेले सर.
हां, पाणी राहत गेले तरी मित्र हो, पूर्ण जमिनीमध्ये पाणी राहत गेले.
हो, संपूर्ण पाणी राहत गेले सर, त्याच्याबद्दल काय बदल नाही.
टोटल टोटल पाणी असून सुद्धा आता सुद्धा 15 दिवस झड होती, पूर्ण पाणी असून बी आता
आता सुद्धा सर पाणी आहे याच्यामध्ये, याच्यावर काही नाही. आता बघल्या बघल्या खाली बघा सर, पूर्ण टोटल पाणी आहे वावरामध्ये. पण श्रीधर भाऊन सांगितले होते तुम्ही या वर्षी ये पाणी ये करून बघा, तुम्ही औषध मारून बघा.
औषधं मार. हां, आपल्या मार्गदर्शनाखाली यांना मी सांगितलं होतं हे औषधं मारा, तरी त्यांना कसा रिझल्ट वाटला हे त्यांच्या तोंडून ऐकत आहात आपण. आम्ही सांगलेल्या औषधाचा रिझल्ट तुम्हाला वाटला का?
हो, वाटला सर.
हां, आपण सांगलेल्या पूर्ण औषधाचा रिझल्ट वाटला. तरी मी सोयाबीनला पहिली आणि दुसरी कोणती फवारणी मारावी याबद्दल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेलेच आहेत. तरी जे सोयाबीन उत्पादन शेतकरी आहेत त्यांनी आपल्या चॅनलवरती जाऊन पूर्ण ते व्हिडिओ पाहावे व व्हिडिओमध्ये जे औषधं सांगितले आहेत त्याचप्रमाणे नियोजन करावे दरवर्षी. तरी अशा प्रकारे शेती आपल्याला दिसते. एवढं पाय जात असताना एवढ्या पाण्याच्या याच्यामध्ये एवढ्या चांगल्या प्रकारे शेतकरी शेती आलेली आहे. तरी आपले शेतकरी आपल्यावर भरपूर खुश आहेत. तरी ते आपल्याला समजा चांगल्या पद्धतीने आपल्या चॅनलला काय सांगता आपण आपल्या चॅनलबद्दल थोडंफार सांगा.
आपले चॅनल सर खूप चांगलं आहे. आपले चॅनल असं चालू राहावे, असंच शेतकऱ्याला माहिती द्यावे तुम्ही, असं तुमचं भरभरून तुम्हाला पण सबस्क्राईब मिळावे अशी आमची मान्यता आहे. फक्त आमचं शेतकऱ्याचं एवढंच म्हणणं आहे, फक्त तुम्ही आम्हाला चांगलं सांगावे, आम्ही चांगलं मानावे, एवढीच आमची माहिती आहे फक्त.
हां, भाऊचं म्हणणं आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सगळं चांगले आपण माहिती देतात, एकदम कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं काढायचं हे माहिती देत आहात, हे त्यांच्या तोंडून आपण ऐकलेच आहे. तरी कृपया आपण या शेतीबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहे. अजून एक 15 दिवसानंतर या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहे ती शेती कशी आहे. तरी मी येथे आताच थांबतो. धन्यवाद.